तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दसम, आपल्या मी कोकणी प्रणय या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो फिरायला. तर पोरं वगैरे आहेत सर्व. तर आम्ही चाललो फिरायला, मस्तपैकी फिरायचा जायचा प्लॅन केलेला आहे आम्ही. तर आता आम्ही चाललो आहे. तर सर्व पोरं जाकादेवीमध्ये एकत्र भेटणार आहेत आपल्याला. तर तिकडून आपल्याला जायचं आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय श्री स्वामी समर्थ देवस्थान विले, इकडे चाललोय, इकडून खाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही आलोय सर्व. पहिला स्टॉप घेतलेला आहे आम्ही. आता आम्ही विले गावामध्ये आलोय, श्री स्वामी समर्थ मठामध्ये. मग असे आम्ही घाई गडबडीत आलो. हे बघा, इकडं मण्यादा आहे, ओंकारदा, समीरदा आणि हा मठ आहे इथं श्री स्वामी समर्थ. तर जाऊया, पहिले तर दर्शन घेऊया, तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवतो. चला मित्रांनो, हे बघा, पाठून पण तिघेजण आलेत आणि आम्ही चाललोय आता. चला मित्रांनो, आता पहिले तर आपण दर्शन घेऊया. हे सर्व पोरं चालले तिकडं, पाय धुवून जायचं आहे आपल्याला. पाय वगैरे धुवूया आणि जाऊया. चला, मस्त की दर्शन घेऊया. आणि या बाजूचा परिसर बघू शकता. आधी दर्शन घेऊया, नंतर दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. खूप भारी मंदिर आहे, एकदम मस्त. तर आता आम्ही दुसऱ्या पॉईंटवर चाललो आहे. तर चला, दर्शन वगैरे घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि आपले मित्र आहेत संगाती, अर्धे इकडे आहेत पुढं. मित्रांनो, अशा प्रकारे आता एक स्पॉट कव्हर केले आहे आम्ही, मस्त इथे दर्शन घेतलेले आहे स्वामींच्या मठामध्ये आणि आता आम्ही चाललोय समीरदा इकडे. आणि पुढची गँग आणि पाठून पण येत आहेत. चला.
फायनली मित्रांनो आता आलोय. बघा, बघू शकता ट्रेनचे बोगदे आहे तिकडं. काका आहे तिथे बसलेले आजूबाजूला. लाजूर सुरंग, रानपाट सुरंग दोन आहे आणि मस्त आहे की समोरच वॉटरफॉल, एकदम खतरनाक असा व्ह्यू बघू शकता तुम्ही पुढं. एकदम भारी वाटतंय. जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. मस्त आहे की पाणी पडतं उंचावरनं. मित्रांनो ट्रेन सुद्धा आलेली आहे, बघू शकता इकडं. नेमके आम्ही इकडं आलो आणि ट्रेन आले तिकडं. कोकण रेल्वे मान्याबाई बघा नाचतोय. आणि इकडंच सुंदर असा रानपाट उपशी वॉटरफॉल, खूप भारी, एकदम मस्त. तो काढतायत, एकदम निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आहेत सर्व. वाफ वगैरे मारतायत त्या बघा पाण्याच्या प्रेशरने. आताच ट्रेन येऊन गेली आणि मस्त एकदम भारी वातावरण, लोकेशन एक नंबर आहे. मित्रांनो आता इकडून चाललोय, मस्त एकदम लोकेशन आहे भारी. तर आता चाललोय पुढं, ते सर्व गेलेत, जाऊया आपण पण पाठ मागून. आणि कोकण रेल्वे हे बघा, इकडून कोकण रेल्वे जाते, बाजूनच ब्रिज आहे, दोन सुरंग आहे बाजूला. मित्रांनो आता आम्ही फिरून वगैरे आलोय मस्त की, तर सर्व मजा मस्ती केलेली आहे. तर आता आम्ही घरी आलोय. तर व्हिडिओ आजची तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.